आता सारं जग भारताचंच म्हणणं ऐकतंय. भविष्य हे युद्धामुळे नव्हे तर बुद्धामुळे घडणारे, असे आपला देश महान सांस्कृतिक वारशामुळे साऱ्या जगाला सांगू शकतो, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल 18व्या प्रवासी भारतीय दिनानिमित्त ओडिशातील भुवनेश्वर येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात सांगितलंय. जस्टिन ट्रुडो यांनी कॅनडाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर आता कॅनडाला पहिला हिंदू पंतप्रधान मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कॅनडामधील हिंदू खासदार चंद्र आर्य यांनी स्वतःचं नाव कॅनडाच्या पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये पुढं केलं असल्याचं कळतंय. 2024 हे वर्ष निवडणुकांचं ठरलं असून लोकसभा, विधानसभा आणि राज्यसभा यांसारख्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये विरोधकांची India आघाडी विरुद्ध एनडीए युती अशी लढत पाहायला मिळाली. या निवडणुकीनंतर देशात पुन्हा एनडीएचं सरकार स्थापन झालं. पण या निवडणुकीनंतर एक अहवाल समोर आलाय, ज्यामध्ये महिला मतदानाच्या टक्केवारीत वाढ झाल्याची माहिती देण्यात आली. सीबीआयनं भ्रष्टाचाराच्या कथित प्रकरणात काँग्रेस खासदार कार्ती चिदंबरम यांच्या विरुद्ध नवीन प्राथमिक तपासणी अहवाल दाखल केलाय. हे प्रकरण कार्ती चिदंबरम आणि त्यांच्या एका जवळच्या सहाय्यकाच्या नियंत्रणाखाली असलेल्या एका कंपनीवर मद्य विक्रीसाठी घातलेली बंदी उठवण्याच्या कथित अनियमिततेशी संबंधित आहे. टीम India नववर्षात पहिली आणि एकदिवसीय मालिका खेळण्यासाठी सज्ज झाली आहे. टीम India मायदेशात आयर्लंड विरुद्ध 3 सामन्यांची एकदिवसीय मालिका खेळणार आहे. मात्र टीम India विरुद्ध आयर्लंड यांच्यातील पहिला सामना आज सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियम राजकोट येथे होणार आहे. चीनमध्ये HMPV व्हायरसमुळे आधीच चिंता वाढलेली असताना आता एका नवीन व्हायरसच्या स्ट्रेनमुळे खळबळ उडाली आहे. चीनी आरोग्य अधिकाऱ्यांनी गुरुवारी सांगितलंय की त्यांना एमपॉक्स एक नवीन स्ट्रेन क्लेड ID आढळलाय. गेल्या वर्षी जागतिक आरोग्य संघटनेनं ग्लोबल पब्लिक हेल्थ इमर्जन्सी घोषित केल्यानंतर हा व्हायरस संसर्ग अनेक देशांमध्ये पसरत असल्याचं सांगण्यात आलंय. साऊथचा स्टायलिश स्टार अल्लू अर्जुन त्याच्या पुष्पा 2 चित्रपटामुळे सतत चर्चेत असतो. मात्र आता अल्लू अर्जुन बाबत एक मोठी बातमी समोर आली आहे की लवकरच अल्लू अर्जुन Bollywood मध्ये पुन्हा एंट्री करणार असल्याचं समजतंय. म्यानमार देशातून एक धक्कादायक घटना घडली आहे. म्यानमारमधील पश्चिम राखीन राज्यातील अल्पसंख्याक वंशी गट अराकान आर्मीच्या नियंत्रणाखाली असलेल्या रामररी बेटावरील क्युकनिगमाव गावात लष्कराने हवाई हल्ला केलाय. यात 40 लोक ठार झाले तर 20 जण जखमी आहेत.
उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये काल एकाच कुटुंबातील 5 जणांची निर्घृण हत्या केल्याचं उघडकीस आले. मृतांमध्ये पती, पत्नी आणि त्यांच्या 3 मुलींचा समावेश असून मुलींचे मृतदेह बेडच्या आत असलेल्या बॉक्समध्ये ठेवण्यात आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. हरियाणा पंजाबच्या शंभू सीमेवर आंदोलन करणाऱ्या रेशम सिंग या 55 वर्षीय शेतकऱ्याने विष घेऊन आत्महत्या केली आहे. 3 आठवड्यात आंदोलनस्थळी शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची दुसरी घटना असल्याची माहिती गुरुवारी शेतकऱ्यांनी दिली आहे. पाकिस्तानच्या 16 अणुशास्त्रज्ञांचं अपहरण करण्यात आलंय. दहशतवादी संघटना असलेल्या तहरीक ए तालिबान पाकिस्ताननं या अणुशास्त्रज्ञांचं अपहरण केलंय. तहरीक ए तालिबान पाकिस्तानने अपहरण करण्यात आलेल्या या शास्त्रज्ञांचा एक व्हिडिओ जारी केलाय. उत्तर भारतात बहुतांश ठिकाणी थंडीची लाट अधिकच तीव्र झाली आहे. जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान, पश्चिम मध्य प्रदेश आदी भागात पुढील 2 दिवस थंडीची लाट कायमच राहणार आहे. तर पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली आणि उत्तर प्रदेशमध्ये दाट धुकं राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. रस्ते अपघातात जखमी झालेल्यांना कॅशलेस उपचार मिळू शकणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कॅशलेस उपचार योजनेची घोषणा केली असून यासोबतच हिट अँड रन प्रकरणातील पीडितांच्या कुटुंबियांना 2 लाख रुपयांपर्यंतची भरपाई त्यांनी जाहीर केली आहे. रस्ते अपघातात 2024 मध्ये 1.80 लाख मृत्यू झालेत. त्यापैकी 30,000 मृत्यू हेल्मेट न घातल्याने झालेत. वादविवाद अडचणींनंतर चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धा 19 फेब्रुवारीपासून सुरू होतीये. पाकिस्तानला या स्पर्धेचं यजमानपद मिळालं असून दक्षिण आफ्रिकेचे क्रीडा मंत्री गेटन मॅकेजी यांनी आपल्या क्रिकेट बोर्डाला अफगाणिस्तान विरुद्ध सामना न खेळण्याचं आवाहन केलंय. त्यांनी SA बोर्डाला या सामन्याचा विरोध करण्याचं अपील केलंय. या टुर्नामेंटमध्ये अफगाणिस्तानचे सर्व सामने पाकिस्तानात होणार आहेत. छत्तीसगडमध्ये बिजापूर जिल्ह्यात 13 माओवाद्यांनी पोलीस आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर आत्मसमर्पण केलंय. या माओवाद्यांवर एकूण 13 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. छत्तीसगड सरकारच्या पुनर्वसन धोरणांतर्गत आत्मसमर्पण केलेल्या माओवाद्यांना प्रत्येकी 25,000 रुपये देण्यात आले.